मित्रांनो, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा, आज सोहळ्याचा आठवा दिवस, आठव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण गोरक्षनाथ महाराज उदागे, श्री क्षेत्र आळंदी देवाची प्रवर्तक ज्ञानदा संस्कृती प्रबोधिनी पुणे यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. मित्रांनो, आज आणि उद्या सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या गावाची यात्रा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दशावतारी सोंगांचा कार्यक्रम रात्रभर चालतो आणि हा सोंगाचा कार्यक्रम चालू असल्यामुळे यात्रा ही रात्रभर असते. या ठिकाणी ठिकठिकाणी खेळीचे दुकाने सजलेली आहे. आपण जाऊन यात्रेत चक्कर मारून येऊ. लाईव्ह या ठिकाणी 11:30 वाजताही या खेळणीच्या दुकानाकडे भाविक यात्रेकरू या ठिकाणी आलेले आहेत आणि ही थाटलेली दुकाने आपण आता पाहणार आहोत. रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत.
काय बंद झालं दुकान आता काय?
या ठिकाणी आता यात्रा कीर्तन सेवा संपल्यानंतर श्रीराम जन्मोत्सव समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत. सगळ्यांची विचारपूस करताना ते दिसत आहेत. सपना लाईट डेकोरेटर्सचे सन्माननीय दादासाहेब मुसमाडे, शिवाज्ञा लाईटचे अमोल गागरे आणि आदरणीय सचिव काकासाहेब ढगे या ठिकाणी आपल्याला फेरफटका मारताना दिसत आहेत. जय श्रीराम. आता प्रत्येक दुकान आता बंद होताना दिसतंय. उद्या हीच दुकाने रात्रभर चालणार आहेत.
तिकडे हॉटेल आहे ना, लय भारी हो, यात्रा मग भरली हो. इकडे आलोच नव्हतो.
वेळच नाही.
टाइमच नाही आम्हाला. लय पोरं बारीक लय चालत बरं का,
हा स्विमिंग पूल
खर्च नाही जरा काही.
इथूनच पाणी आणलेलं आहे तिने, पलीकडच्या विहिरीतून घेतलं.
मग पाणी फुकट भेट नाही तर टँकर घ्यायचे 200-400 रुपये, 500-600 रुपये टँकर घ्यायचे.
हा पाणी पण दरवर्षी त्याची सोय नाही, 2-3 टँकर पाणी लागते त्याला. हा या ठिकाणी यात्रा आता आजच्या दिवस या ठिकाणी विराम पावणार आहे. पुन्हा उद्या रात्रभर या ठिकाणी यात्रा असेल. लहान मुलांच्या साठी ही व्यवस्था या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. जे सदस्य आता या ठिकाणी वेळेस लाईव्ह आहेत त्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.
हो ए लाईव्ह नको. असं हे सुंदर माझं गाव. आपण उद्या सकाळी पुन्हा या यात्रेमध्ये लाईव्ह व्हिडिओ करणार आहोत. उद्या दिवसभर आणि रात्रभर ही यात्रा चालणार आहे. असा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा, याची देई याची डोळा आपण पाहतात सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनल मार्फत. तेव्हा उद्या भेटूया याच ठिकाणी याच वेळी.
याच्याकडून घे देऊन टाक ते त्या म्हाताऱ्याला पैसे. काय?
या ठिकाणी थाटलेली ही खेळणीची दुकाने. नाही, आम्ही चेक करतो, आमच्या वहिनी सापडा ना. या आमच्या आदरणीय वहिनी वर्षभर या आशा म्हणून आमच्या गावामध्ये काम करताना आपल्याला दिसतील आणि यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहत आहात. या ठिकाणी रात्रीचे 11:30 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजता हे खरेदीसाठी या ठिकाणी कीर्तन सेवेनंतर आलेले आहेत. धन्यवाद तुमचं मनापासून मनापर्यंत यूट्यूब सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. हो बोला, कोण आहे? आता या ठिकाणी दुकाने बंद होत आहेत. उद्या रात्रभर या ठिकाणी ही सर्व दुकाने चालू राहणार आहे. असा हा नयनरम्य सोहळा, याची देही याची डोळा, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतात. या ठिकाणी आमचे दाजी कदम दाजी आश्वीवरून यात्रेसाठी आलेले आहे, सहकुटुंब सहपरिवार. हे आमची भाचे मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. रात्रीचे 11:30 वाजता हे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, कारण या अगोदर ते कीर्तन सेवेमध्ये हजर असल्यामुळे त्यांना येता येत नव्हतं. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. उद्या याच वेळेस भेटूया पुन्हा सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलच्या मार्फत. श्रीराम जन्मोत्सव सोहळा 2025. धन्यवाद.